नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत Karad शहरामध्ये. Karad शहरातील हे हॉटेल अंबिका. ह्या हॉटेल अंबिकाचं वैशिष्ट्य असं आहे, आता आपण हॉटेल अंबिकामध्ये जात आहोत. अंबिका हॉटेल म्हणजे शुद्ध शाकाहारी भोजनालय. या भोजनालयामध्ये केवळ आणि केवळ शुद्ध शाकाहारी जेवण मिळतं. हे खानावळही म्हणता येणार नाही, हॉटेलही म्हणता येणार नाही आणि भोजनालयही म्हणता येणार नाही. इतकं घरगुती पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं. आणि विशेषतः हे हॉटेल चालवणाऱ्या एक महिला आहेत, त्या महिलेला आपण भेटणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. ताई, काय आपलं नाव?
भारती सुनील गाडवे.
अच्छा, हे हॉटेल आपण कधी चालू केलं?
दोन हजार नऊला.
दोन हजार नऊ ला. म्हणजे कशी कल्पना सुचली हे हॉटेल सुरू करण्यासंदर्भातली?
माहेरी पण व्यवसाय होता माझा हॉटेलचा.
अच्छा, थोडस जवळ या.
आणि लग्न लग्न झाल्यानंतर सतरा अठरा वर्ष जॉईंट फॅमिलीतच होतो, आता पण आहे.
अच्छा,
मग मुलं जशी मोठी झाली तसे काहीतरी वेगळं काहीतरी करायचं असं डोक्यात आलं.
बर,
व्यवसाय पहिल्यापासून आवड आहे व्यवसायाची.
अच्छा,
मग दोन हजार नऊला मी चालू केलं.
वा,
आता सोळा सतरा वर्ष झाले.
अच्छा,
लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो.
बर. आणि महिलाच सगळ्या कर्मचारी तुमच्याकडे आहेत?
हां, सगळ्या महिला आहेत. त्यांना पण एक रोज मिळतो. शिवाय बँक बॅलन्स राहतो त्यांचा. अनेक अडचणी असतात महिलांच्या. आणि शक्यतो करून महिलांना काहीतरी वेगळं पाहिजे. आणि अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे.
अगदी बरोबर. इथं वेगवेगळ्या भागातून लोक भोजनासाठी येतात. आपण इथं आलेल्या ग्राहकालाच विचारूया की नेमकं इथलं भोजन कसं मिळतं. का हो, काय नाव तुमचं?
माझं नाव राजेश अशोक कोरवी, मी कोल्हापूरचा.
कोल्हापूरचे.
हां, इथे सर्व्हिससाठी आलो आहे.
बर,
आपण इथे मेस लावलेली आहे. जेवण एक नंबर भेटते, शुद्ध शाकाहारी.
अरे वा. आपण
माझं नाव शिवानंद अशोक काळे, मी नरसिंहवाडीचा आहे. सर्व्हिस निमित्त आता Karad मध्ये आहे. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. घरच्यासारखं जेवण आहे. घरची काय आठवण येत नाही एवढं आहे आणि आपुलकीनं सगळं वाढतात.
नोकरीच्या निमित्तानं आपलं गाव सोडून Karad मध्ये आलेले, ज्यांना घराची आठवण येणार नाही असं घरगुती जेवण या अंबिका भोजनालयामध्ये मिळतं. इथं एक ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत. काय नाव सर आपलं?
माझं नाव रवींद्र विष्णुपंत मुंडेकर, Karad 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 Karad.
अच्छा, proper. अरे वा, Karad चे आहात. काय इथं भोजन?
इथं आपुलकीनं चांगलं स्वादिष्ट जेवण मिळतं, शुद्ध शाकाहारी मिळतं, घरच्यासारखं.
अरे वा.
छान. आपल्याला एक वेगळेपणा इथं जे ते हे बोर्ड लावलेलं आहे, चित्र लावलेलं आहे, आहे लसूण पण ल सुनबाई अशा पद्धतीचं हा देखावा एक इथं मांडलेला आपण पाहतो. वेगवेगळी चित्र इथं मांडलेली आहेत, म्हणजे चिडका कांदा, मिरची परशा, आलं काताई, एक नाविन्यपूर्ण हे आपल्याला इथं पाहायला मिळेल.
बाहेर ये. संगीता बाहेर ये.
आपण आपण इथं काम करणाऱ्या महिला ज्या आहेत त्या महिला ताईला सुद्धा बोलणार आहोत.
हां.
काय ताई नाव तुमचं?
माझं नाव अंजली.
अच्छा, कधीपासून आपण इथं?
ते बोल ना.
बोला, आपण बोला.
बारा तेरा वर्षाची.
अच्छा, बारा तेरा वर्षापासून आपण इथं सेवा करताय आणि आपला संसार चालतो आहे. शांताई, तुमचं नाव?
माझं संगीता पवार.
अच्छा, आपण कुठल्या प्रॉपर? आपण मूळच्या कुठल्या?
आम्ही चालतोय.
अच्छा, इथं कधीपासून आहात कामाला?
मी दहा वर्ष झाली.
दहा दहा वर्षापासून, गेली तेरा वर्षापासून. काही भगिनी तर म्हणजे हे हॉटेल सुरू झाल्यापासून जे आहेत, म्हणजे गेली दहा पंधरा वर्ष तेच कर्मचारी आणि त्यांच्या हाताची चव या ठिकाणी जे भोजनासाठी येतात त्या सर्वांना मिळते आहे. वैशिष्ट्य इथलं असं आहे की ज्याला म्हणून घरचं जेवण पाहिजे ते कितीही दूर राहत असतील Karad शहरामध्ये तर ते जेवणासाठी मात्र इथं येतात. धन्यवाद. Lokadhikar News, Karad.